jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कारसगाव येथे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या घरासमोर लावलेल्या घंटागाडीवर दगडफेक करून नुकसान केल्यानंतर जाब विचारला असता जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात राजेंद्र सुधाकर जगताप व दोन अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत रात्री सोनई पोलिसांनी गुन्हे दाखल केल्याची माहिती दिली आहे. गुगल मॅपच्या आधारे महावितरणाचे सबस्टेशन शोधून त्या ठिकाणाहून कॉपर वायरची चोरी करणारी परराज्यातील टोळी पोलिसांनी पकडली आहे. आरोपीकडून 4,40,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच त्यांनी जिल्ह्यात 3 ठिकाणी अशी चोरी केल्याची कबुली दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. नंतर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथे 132 kV उपकेंद्रातून कॉपरचे पाईप व बेल्टची चोरी झाली होती. ही घटना 4 नोव्हेंबर रोजी घडली होती. या प्रकरणी अरविंद एकनाथ बडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संविधानाने देशातील प्रत्येक माणसाला स्वतंत्र, समता, बंधुता आणि न्यायाचा मंत्र दिला. राज्यातील सर्वच देशात आपले संविधान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. संविधानाच्या आधारानेच आपला देश वाटचाल करीत असून विकास प्रक्रियेमध्ये सुद्धा सामान्य माणसाचे हक्क आणि अधिकार अबाधित ठेवले असल्याचं प्रतिपादन जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. संविधान दिनाच्या निमित्ताने प्रवरानगर येथे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे कार्यस्थळावर मंत्री विखे पाटील यांनी संविधानाचे पूजन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. HDFC bank शाखेच्या वतीने शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये आयोजित रक्तदान शिबिर उत्साहात पार पडले. या शिबिराचे नियोजन HDFC बँकेतर्फे करण्यात आले असून शेवगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. रक्त संकलनाची जबाबदारी जनकल्याण रक्त संकलन केंद्र अहिल्यानगर यांनी पार पाडली. शिबिरादरम्यान पोलीस बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. समाजासाठी पोलीस दल नेहमी सज्ज असते, मात्र रक्तदानासारख्या मानवतावादी उपक्रमातही त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवून प्रशंसनीय उदाहरण घालून दिले.
विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि विधान परिषद सदस्यांविषयक अपमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी शरद पवार गटाचे कार्यकर्ते सूर्यकांत मोरे यांच्यावर विशेषाधिकार भंगाची कारवाई करावी अशी औपचारिक मागणी भाजपाचे विधान परिषदेचे गटनेते आणि गृहनिर्माण स्वयंसमूहक पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी केली आहे. दरेकर यांनी सांगितलंय की 23 नोव्हेंबर रोजी जामखेड नगर परिषद निवडणूक प्रचार सभेत बोलताना मोरे यांनी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे तसेच सदस्यांविषयी अतिशय अवमानकारक आणि दिशाभूल करणारी भाषा वापरली. या वक्तव्यामुळे सभागृहाची प्रतिष्ठा धुळीला मिळाल्याचा आरोप त्यांनी केला. मोरे यांनी वरिष्ठ सभागृहाचा आणि प्रत्येक सदस्यांचा अपमान केला आहे. ही कृती स्पष्टपणे विशेष अधिकार भंग ठरते असं दरेकर म्हणाल्यात. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यात व परिसरात विविध गुन्ह्यांमध्ये 2 वर्षापूर्वी फरार असलेले किरण बाबासाहेब डांगे याला अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या तपास पथकाने जेरबंद केलाय. त्याने 12 फेब्रुवारी 2023 मध्ये हॉटेल व्यवसाय सुरू करण्याच्या वादातून लाकडी दांडके, लोखंडी रॉड व कत्ती घेऊन फिर्यादीस व साक्षीदारास मारहाण करून ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी आरोपी किरण यांच्या विरोधात गुन्हा दाखल होता. तेव्हापासून तो फरार होता. आरोपी डांगे हा तालुक्यातील खंडाळा येथे असल्याची माहिती पथकास मिळाली. पथकाने खंडाळा येथे सापळा रचून आरोपीस अटक केला. राजूर परिसरातील दिगंबर रोड येथे विक्रीसाठी आणलेली अवैध देशी दारू विकणाऱ्या राजेश शिंदे याला राजूर पोलिसांनी रंगेहात पकडलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या पथकाने केलेली कारवाई 24,000 रुपये किमतीच्या 600 देशी दारूच्या बाटल्या आणि 65,000 रुपये किमतीची हिरो होंडा गाडी असा एकूण 89,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील कारवाई राजूर पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. जामखेडमधील एका सभेत विधान परिषद सभागृह सभापती आणि आमदार विरुद्ध अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी सूर्यकांत हौसराव मोरे यांना हक्कभंगाची नोटीस बजावण्यात आली. विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर आणि श्रीकांत भारतीय यांच्या सूचनेवरून विधानमंडळाच्या अवर सचिव संगीता विधाते यांनी ही नोटीस पाठवली असून मोरे यांना 2 डिसेंबर पर्यंत खुलासा सादर करण्याची मुदत देण्यात आली आहे.
काँग्रेसचे अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रभारी जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचे आज सकाळी श्रीरामपूर येथून अपहरण करण्यात आले. त्यांना मारहाण करून नंतर निर्जन स्थळी सोडून देण्यात आलं. अपहरणाचे कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. काँग्रेस नेत्यांनी काही हिंदुत्ववादी व्यक्तींवर आरोप केल्यात. आमदार हेमंत ओगले गुजर आणि कार्यकर्ते फिर्याद देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यात. घटनेची CCTV footage उपलब्ध आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतो. तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.